आज आपण टेस्ट करणार आहोत Tata Ace H T plus diesel गाडी. ही गाडी ओळखली जाते मायलेजसाठी आणि लोड कॅरी करण्यासाठी. मित्रांनो, या गाडीची पेलोड कॅपॅसिटी पहिले होते नऊशे के जी, आता अकराशे के जी केले, भारी ना. तर ही गाडी आपण सिटीमध्ये चालवणार, then आपल्याला हायवेवर पण चालवायचे, मार्केटमध्ये घेऊन जाणार आणि then या गाडीचा आपण मायलेज टेस्ट आणि परफॉर्मन्स आपण चेक करणार आहोत. आता आहे ना, सर्वात प्रथम आपण पेट्रोल पंपावर जाऊया आणि गाडीमध्ये डिझेल फिल करूया. मित्रांनो, डिझेल भरले, गाडीची टाकी फुल केली. आता आपण आहे ना गाडी नियर अबाउट पन्नास किलोमीटरच्या आसपास चालवूया. याच्यामध्ये फक्त मायलेज टेस्ट करत नाही मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला मी परफॉर्मन्स कसा आहे ते पण सांगणार आहे. गाडी सिटीमध्ये, हायवेमध्ये कशी चालत त्याच्याबद्दल सुद्धा बोलणार आहोत आणि महत्त्वाचं मध्ये हा Chota hathi लोड कसं कॅरी करू शकतो त्याच्याबद्दल सुद्धा बोलणार आहोत. चला बसूया गाडीमध्ये. मित्रांनो, जेव्हा गोष्ट येते खराब रस्त्यांची किंवा खड्ड्यांच्या रस्त्यातली, तिथे ना ही गाडी जबरदस्त परफॉर्म करते. डिझेल गाडीचा परफॉर्मन्स नेहमीच चांगला असतो. या गाडीमध्ये सातशे अठ्ठ्याण्णव सीसीचं डिझेल इंजिन पाहायला मिळतं. हायवेवर चालवायला खूप मजा येते, गाडी खूप चांगली चालते, विजिबिलिटी खूप छान आहे, विंडशील्ड खूप मोठी आहे, मिरर्स चांगले मोठे आहेत. याच्यामध्ये मायलेज काढण्यासाठी गिअर शिफ्ट इंडिकेटर, ओके, तो मिळतो तुम्हाला, म्हणजे गिअर चेंज इंडिकेटर पाहायला मिळतो, ज्याच्याद्वारे तुम्ही फ्युएल इकॉनॉमी ॲव्हरेज चांगलं काढू शकता. त्याचसोबत मायलेज कशासाठी रिक्वायर्ड आहे? बिझनेस वाढवण्यासाठी. म्हणजे इको मोड पण तुम्हाला याच्यात देण्यात आलेला आहे. जेव्हा गोष्ट येते मार्केटमध्ये, ओके, सिटीमध्ये मार्केटमध्ये गाडी लावायची असते पार्किंगला आणि माल भरायचा असतो, तेव्हा तुम्हाला पार्किंग इझी करायला आलं पाहिजे, म्हणून याच्यात रिव्हर्सचे सेन्सर पण दिले, तर तुम्ही गाडी इझिली पार्क करू शकता. आता इंडिकेटर, फ्युएल इंडिकेटर बघून तर असं वाटतंय की गाडी मायलेज चांगली देणार आहे, म्हणजे फ्युएल इफिशियंट आहे आणि लो मेंटेनन्स पण आहे. का वीस हजार किलोमीटरचा आता इंटरवल तुम्हाला याच्यात पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, गोष्ट आहे ते वॉरंटी, दोन वर्ष बहात्तर हजार किलोमीटरची वॉरंटी यापूर्वी मिळायची, आता छोटा हातीसोबत तीन वर्ष एक लाख किलोमीटरची वॉरंटी तुम्हाला मिळणार आहे. आणि ऑइल चेंज इंटरवल, अहो पहिला दहा हजार होता, आता वीस हजार केलाय, त्यामुळे मेंटेनन्स पण लो आहे. मार्केटमधून गाडी बाहेर काढा, हायवेला घेऊन जा. आपण सगळ्यात महत्वाचं काय, पेलोड कॅपॅसिटी. नऊशे किलोची पेलोड कॅपॅसिटी पहिली होती, आता मित्रांनो अकराशे किलोची केली. धंद्यासाठी या दोन गोष्टी महत्वाच्या असतात. मित्रांनो, मी गाडी आहे ना हायवेवर चालवतोय, सिटीमध्ये चालवली, खराब रस्त्यावर सुद्धा हा Chota hathi डिझेल चालवलेला आहे आणि एवढं भारी हा लोड कॅरी करतोय, म्हणजे ना माल आहे ना इझिली घेऊन जात आहे, गाडी स्टेबल चालते, खूप छान वाटते गाडी चालवून. एच टी प्लस डिझेल ही गाडी जवळजवळ मगासपासून आपण आहे ना पन्नास किलोमीटरच्या आसपास चालवले आणि फ्युअल गॉज, ओके, इंडिकेटर ना काहीच कमी झालेलं नाही. मला वाटतंय की गाडी मायलेज जबरदस्त देणार आहे गाडी. आता आपण पोहोचतोय पेट्रोल पंपावर, नियर अबाउट पन्नास किलोमीटरच्या आसपास गाडी आपण चालवलेली आहे. चला डिझेल भरूया गाडीमध्ये आणि चेक करूया किती गाडी छोटा ते मायलेज तुम्हाला काढून देणार आहे.
तर मित्रांनो, पोहोचलोय आपण पेट्रोल पंपावर. डिझेल आता भरूया, टँक फुल करूया. हे आहे tank to tank basis mileage test. मित्रांनो, challenge completed. Tata Ace H T plus डिझेलचं आपण मायलेज काढतोय. आता एक्झॅक्टली काय गाडी मायलेज देते, चला कॅल्क्युलेट करूया. आपण पेट्रोल पंपावर गेलो, डिझेल भरलं. डिझेल किती लागलं मित्रांनो? दोन पूर्णांक एक्क्याण्णव लिटर. आणि गाडी आपण किती चालवली? एकावन्न पूर्णांक दोन किलोमीटर. जर याला डिवाइड केलं, भागाकार केला, तर मायलेज किती येते? सतरा पूर्णांक एकोणसाठ किलोमीटर पर लिटर. तर ही गाडी Chota hathi मायलेज तुम्हाला नियर अबाउट सतरा साडेसतरा किलोमीटरचा मायलेज काढून देते मित्रांनो. तर ही गाडी फ्युएल इफिशियंट पण आहे, परफॉर्मन्स ओरिएंटेड पण आहे. आणि एक प्लस पॉईंट काय माहिती आहे? या गाडीची लोड कॅरिंग कॅपॅसिटी वाढलेली आहे. पहिली नऊशे होती, आता अकराशे किलो केले. हाच बेनिफिट तुमच्या बिझनेससाठी होणार आहे. म्हणूनच ही गाडी बनते भारताची सर्वोत्तम पर्याय तुमच्या बिझनेससाठी.